निवळीचा आठवडा बाजार आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे इकडे. आणि आपण सध्या आहोत आंबोलीतील धनगरवाड्यामध्ये आणि इथून हा रस्ता बघू शकता. हे बघा, हा बावनदीच्या इकडचा टाकलेला हा नवीन ब्रिज आहे आणि पाऊस पडल्यामुळे सर्व चिखल झाला इकडे रस्त्याला बघा, त्याच्यामुळे जरा भीती वाटते.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकणा.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागन, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आहोत गावी म्हणजेच कोकणात मित्रांनो. तर सध्या आपण आंबोलीतून निघालेलो आहोत निवळीला जायला. आज शनिवार आहे आणि निवळीचा आठवडा बाजार आहे. तर बघू शकता रस्त्यावर तुम्हाला इथे ओलसर दिसत असेल. आता जस्ट पाऊस पडून गेलेला आहे मित्रांनो. आणि या समोरचा रस्ता बघू शकता, काय सुंदर असा हे रस्ता आहे बघा. आता आता सध्या आपण आंबवलीमध्ये आहोत आणि आंबवलीच्या इकडचे वातावरण बघू शकता. आता जस्ट पाऊस पडून गेला आहे. पाऊस पडून झाल्यानंतर बघा असे छान सुंदर असं ऊन पडलेलं आहे. जसं श्रावण महिन्यामध्ये ऊन पावसाचा खेळ चालतो ना, तसंच वातावरण सध्या हे मे महिन्यामध्ये चालू आहे. या तीन दिवसापासून कोकणामध्ये ना संध्याकाळच्या वेळेस अवकाळी पाऊस येतो आणि तो पण संध्याकाळच्या वेळेस पाऊस येतो. त्याच्यामुळे इकडचं वातावरण बघू शकताय, असं वाटतंय की एकदम पावसाचा जूनचा महिना असतो ना, असं हे वातावरण झालेलं आहे बघा. वरच्या साईडला बघू शकता बघा, काळसर असे ढग दिसत आहेत आणि पाठच्या साईडला छान असं ऊन पडलेलं आहे. आणि आपण सध्या आहोत आंबोलीतील धनगरवाड्यामध्ये आणि इथून हा रस्ता बघू शकता, छान सुंदर असं हे वातावरण आहे. आता मित्रांनो, आता आपण आंबोली सोडून आता खाली आलो आपण वांद्रीमध्ये. ही वांद्रीची वरची वाडी आहे आणि इकडची वाडी बघू शकताय. पाऊस पडल्यामुळे एकदम छान सुंदर असं वातावरण झालं बघा. ही वांद्रीची वरची वाडी आहे आणि इकडची सुंदर अशी आहे बघा, रस्ता लागलेली घरं आहेत बघा. ही रस्ता थोडासा उतरणीचा डेंजर असा रस्ता आहे. हा बघा, पाऊस पडल्यानंतर बघा समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, काय सुंदर व्ह्यू दिसतोय. आता आपल्याला इथून बाव नदीला जायचं आहे आणि बाव नदीवरनं आपण जाणार आहोत निवळीला. समोरचा व्ह्यू बघू शकताय बघा. आता जस्ट पाऊस येऊन पडून गेलेला आहे, त्याच्यानंतर लगेच ऊन आलेलं आहे. खालच्या साईडला बघा आता ओल्ड मुंबई गोवा हायवेचं काम चालू, तो रस्ता आहे. सध्या आपण कोकणातली जी गावं आहेत, ज्या वाड्या आहेत त्या आपण फिरतोय मित्रांनो. कसला टर्न आहे बघा इकडे.
तर मित्रांनो आता हे आलं आहे वांद्री. आता इथून आपल्याला लेफ्ट, इथून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. राईटला आपण होतो संगमेश्वरला. इथून आपल्याला जायचं आहे निवडीला. आता इथून आता लेफ्ट मारणार आहोत. तर हा मेन ओल्ड मुंबई गोवा आहे एन सिक्स्टी सिक्स. सध्या इथे बघू शकताय कशा प्रकारचं काम चालू आहे. आणि गाडीवर आपण फणस पण घेतलेला आहे, खाली समोर फणस घेतलेला आहे इथे बघा. त्याला थोडंसं ॲडजस्ट करायला लागतं आपल्याला. जेव्हा तुम्ही संगमेश्वर ते रत्नागिरी जेव्हा प्रवास करताना रस्त्याला खूप धूळ आहे, खूप म्हणजे धूळ आहे, त्याच्या प्रॉपर हेल्मेट किंवा प्रॉपर आहे ना मास्क लावूनच प्रवास करा. इकडे हे बघा पाऊस पडला तर धूळ किती आहे बघा. मला आवाज क्लिअर येत असेल तर माहिती नाही, कारण की मी याचा माईक काढलेला आहे. कॅमेराचा जो इंटरनल माईक आहे त्याच्यानेच आपण शूट करतो, एक्सटर्नल माईक आपण काढून टाकलेला आहे. आता सध्या आपण वांद्रीच्या इथं जो old Mumbai Goa highway sixty six तिथून आपण चाललो आहे. तर वांद्रीच्या इकडे पुढे आल्यानंतर इकडची ओल्ड मुंबई गोवा हायवेची कंडिशन काय तुम्ही बघू शकता बघा, कशा प्रकारची रस्त्याची कंडिशन आहे. तर या साईडला तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम जवळपास इकडे काही काही पट्ट्यामध्ये झालेलं आहे. तर इथून आपल्याला जायचं आहे बावनदी, बावनदीवरनं आपण जाणार आहोत निवळी फाटा. तर असा आपण आज प्रवास करणार आहोत मित्रांनो, म्हणजे आंबोली ते निवळी असा आपण प्रवास करणार. आणि त्याचबरोबर तुम्हाला ओल्ड मुंबई गोवा हायवेच्या रस्त्याची कंडिशन काय आहे बावनदीच्या इकडची याचा पण तुम्हाला अंदाज येईल मित्रांनो. बघू शकताय कसे प्रकारचे कसे रस्ते आहेत. मध्ये मध्ये रस्ता आहे ना एकदम चांगला रस्ता झालेला आहे कॉन्क्रिटीकरणाचा. काही काही ठिकाणी अजून बऱ्यापैकी काम बाकी आहे या ठिकाणी. आणि धूळ बघू शकता किती इथे धूळ आहे ती मित्रांनो बघा. आता बावनदीच्या इकडे आल्यानंतर बघा इथे एक हा ब्रिज टाकला, नवीन ब्रिज आहे. त्या साईडला हा जुना ब्रिज आहे बघा, हा नवीन ब्रिज बांधला इकडे. आणि तो पलीकडे राईट साईडला जुना ब्रिज दिसतोय. तर मित्रांनो बघू शकता आता वांद्रीच्या आपण जवळजवळ पंधरा वीस मिनटं पुढे आल्यानंतर म्हणजे बावनदीच्या थोडंसं पाठी बघू शकता रस्त्याची काय कंडिशन चालू आहे इकडे बघा. या ठिकाणी बऱ्यापैकी काम आहे. इकडे बघा रस्ता रुंदीकरणासाठी असे डोंगर फोडतात बघा. रस्ता असा खडबडीत खडबडीत रस्ता आणि पाऊस पडल्यामुळे सर्व चिखल झाला इकडे रस्त्याला बघा, त्याच्यामुळे जरा भीती वाटते. रस्ता बघू शकता कसा बघा प्रकार आहे. तर पावसातून काय कंडिशन होऊ शकते याचा अंदाज आपण एक बांधू शकतो इकडे बघा. हे बघा विचार करा, रस्त्याला माती पडलेली आहे आणि हीच माती पाऊस पडल्यानंतर रस्ते धुवून रस्त्यावर येते, त्याच्यामध्ये रस्त्याला सर्व चिखल झालेलं आहे बघा. किती बेकार रस्त्याची कंडिशन इकडे बघा. हे बावनदीच्या थोडंसं पाठचा हा रस्त्याची कंडिशन आहे.
तर इथे हा बघा, इथे आता पुढे हा पॅच एकदम चांगला आहे, कॉन्क्रिटीकरणाचा पूर्ण पॅच आहे. इथे बघू शकता जोरदार असे काम चालू आहे रस्त्याचं. मध्ये मध्ये काही काही ठिकाणी रस्ते कंप्लीट झालेले आहे, काही काही ठिकाणी पॅ बाकी आहेत पॅच. बघा पाऊस पडल्यामुळे रस्त्यावर सगळं चिखल झालं बघा, त्यामुळे काय होतं टायर स्लिप व्हायचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे एकदम सावकाश चालावं लागतं, कारण की माती आहे ना एकदम चिकचिकीत झालं इकडे. बघू शकता इथे आता बोर्ड पण लावला नवीन आहे बघा इकडे नवीन. आता हा पहिला नवीन बोर्ड दिसतो, अगोदर बोर्ड नव्हता. इथे लिहिलं आहे बघा देवरुख लेफ्ट लेफ्ट साईडला रत्नागिरी स्टेट पंचवीस स्टेट लिहिलेलं आहे. सध्या आपण बाव नदीच्या इथं पोहोचतो मित्रांनो. आपल्याला निवळीला जायचं आहे आणि रस्ता बघू शकताय कशा प्रकारचा रस्ता आहे. हे बघा इकडे हा असा जो ब्रिज आहे समोर दिसतो तो ब्रिज इथे आता हा जॉईंट होणार आहे या ठिकाणी. हे भर टाकून इथे आता हे ब्रिजचं त्या जो इथं भर टाकून त्या ब्रिजला तो अटॅच करणार आहे मित्रांनो. रस्ता बघा खडखड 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 रस्ता आहे. बघा इथे आता आपण पोहोचतोय बाव नदीला मित्रांनो. हे बघा हा बाव नदीच्या इकडचा टाकलेला हा नवीन ब्रिज आहे. ब्रिजचं काम जवळजवळ आता ऐंशी टक्के कंप्लीट झालेलं दिसतं इकडे बघा. आणि हा लेफ्ट साईडचा रस्ता गेला देवरुख कोल्हापूर साईडला. हा बघा देवरुख तेवीस किलोमीटर, मार्लेश्वर त्रेचाळीस किलोमीटर, कोल्हापूर एकशे पंचवीस आहे, एकशे पंच्याण्णव आहे इथून. आणि हा तुम्हाला दिसतोय राईट साईडला आहे बाव नदीवरील नवीन, आणि आपण जो चाललो तो हा जुना ब्रिज आहे. ही मे महिन्यातील ओल्ड मुंबई गोवा हायवेच्या कामाची कंडिशन आहे मित्रांनो. आता बहुतेक बॅटरी आपली डेड होणार आहे, निवळीपर्यंत जाते का माहिती नाही आहे. आता इथून हा घाट चालू होणार आहे मित्रांनो. छोटासा हा घाट आहे, हा घाट आपण उतरला का आपल्याला इथं निवळी लागणार आहे. तुम्हाला आवाज येत आहे का माहिती नाही, कारण की आपण याचा एक एक्सटर्नल जो माईक होता तो आपण काढून टाकला आहे आणि इंटरनल माईक आपण वापरतो, त्याच्यामुळे इंटरनल माईकचा आवाज येतो काही मला माहिती नाही आहे. आता इथून हा रस्ता चांगला झालेला आहे. आता इथून हा संपलेला आहे खराब रस्ता आणि इथून हा चांगला रस्ता आहे. आता हा छोटासा घाट आहे. हा शनिवारी रत्नागिरी निवळीतील आठवड्याचा बाजार असतो. बाजार पण आपल्याला बघायला भेटेल, बघूया बघायला भेटतोय का मित्रांनो.
मित्रांनो आता आपण पोहोचलो आहे निवळीला. हे आहे रत्नागिरीतील निवळी. मित्रांनो आपण निवळीला पोहोचलेलो आहोत. हे निवळी आहे आणि आज निवळीला तुम्ही गर्दी बघू शकताय, कारण की आज निवळीचा शनिवारचा आठवडा बाजार आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. हा
हा
इथलेच बघ, इथेच कुठे असणार. आला कुठे आहे विचार झाला?
हॅलो, कुठे आहे आपण? कुठे आहे?
आम्ही बाजाराच्या इथे येतोय, बाजाराच्या इथे. तू कुठे आहेस?
बाजाराच्या इथे आहे,
तो तो आतमध्ये आहेस?
आतमध्ये आहे. पार्लर बनवत बाजाराच्या आत.
बाजाराच्या आतमध्ये आहे का?
होय.
हा चल आलो. कुठे आहे सांग?
तुमच्या येतात किती येतं?
आतमध्ये आतमध्ये शिरलायस?
हा हा.
हा ठीक आहे सर. बघू शकता मित्रांनो आपण आता निवळीला पोहोचलो आहे आणि अनुज पण निवळीला आलेला आहे. किती वाजेपर्यंत बाजार असतो हा?
नाही बोल.
आठ वाजेपर्यंत असतो काय? आपण पिशवी पण आणले काय? तो आतमध्ये गेला बाजारात, तर पार्किंग कुठे करायची? निवळीचा आठवडा बाजार आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे इकडे. आणि आतमध्ये अनुज पण आलेला आहे बाजारात. बघ गर्दी किती आहे बघ बाजारात. तर.